Laxmichya Pavlani मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की कलाने टॉवेल मागितलेला असतो, परंतु अद्वैत कंटिन्युअसली खरेकडे पाहत असतो. तो कलाचं निकाल सौंदर्य, ओलीचिंब झालेली कला तिच्याकडे प्रेमाने खूप पाहत असतो आणि त्याचं कुठेही दुसरीकडे लक्ष नसतं, फक्त कॉन्सन्ट्रेशन कलावरतीच असतं आणि तो गालातल्या गालात हसत असतो, लाजत असतो, तिच्याकडे पाहत असतो. कला रूममध्ये येते आणि स्वतःच्या हाताने टॉवेल घेते आणि आपले केस पुसू लागते. ती ओलीचिंब झालेली असते. आरशासमोर बसून ती त्याला घडलेलं सर्व इन्सिडेंट सांगू लागते. अरे चांदेकर, मी तोंडात पाय धुवायला गेलेले, परंतु काय झालं, वरचं शॉवरच ऑन झाला आणि पूर्ण पाणी माझ्या अंगावरती आलं आणि मी भिजले. त्यावरती तिच्याकडे पाहत ती काय बोलते ह्याकडे पण त्याचं लक्ष नसतं. तो फक्त एकटक तिच्याकडे पाहत असतो आणि म्हणतो, वाव, व्हेरी गुड, असं तो तिला म्हणतो. त्यानंतर कला म्हणते, अरे काय चांदेकर, काय चाललंय तुझं? त्यानंतर तो कपड्यांच्या घड्या करतो.